नमस्कार मंडळी, तर आज आहे रथसप्तमी आणि त्याचीच मी पूजा मांडणी ही करून घेत आहे. तर माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्याची पूजा केल्याने उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्याची पूजा तसेच मंत्र उच्चार केल्याने, जप केल्याने त्वचारोग तसेच इतर शारीरिक व्याधी आणि डोळ्यांच्या समस्या या कमी होतात. तर काल रात्रीही सूर्यनारायणाची मी रांगोळी काढून घेतली होती. तर हा सूर्याचा रथ आहे आणि या रथामध्ये सूर्यनारायण हे बसलेले आहेत, अशी ही रांगोळी आहे. तर काल ना मी रंग भरून घेतले होते, पण बॅकड्रॉपचा जो रंग होता पर्पल रंग, तो बॅकग्राऊंडला मी दिलाच नव्हता. तर आज मी तो छान असा बॅकग्राऊंडला रंग देऊन घेतलेला आहे. तर ह्या इथे मी आकाशी रंग पहिले द्यायचा विचार करत होती, त्यानंतर मला असं वाटलं की जाऊ दे, आपण जांभळा रंग दिला तर रंगसंगती जास्त छान वाटेल. तर तुम्हीसुद्धा अशी रथामध्ये बसलेल्या सूर्याची रांगोळी काढू शकता किंवा अगदीच नाही जमलं तर सूर्यसुद्धा काढला तरी चालतो. फक्त असं नॉर्मल आपण छोटा जो सूर्य काढतो तसं काढलं तरी चालतं. जर तुमच्याकडे सूर्याची प्रतिमा असेल ती ठेवली तरी चालते किंवा चित्र असेल तर ते ठेवलं स तरी चालतं किंवा अशी छोटीशी आपण रांगोळीसुद्धा सूर्याची काढू शकतो. खरं तर मला सात घोड्यांच्या रथावर बसलेल्या सूर्याची रांगोळी काढायची होती, पण तितकासा वेळ नव्हता आणि मोठी काढावी लागते रांगोळी जर आपल्याला सात घोडे व्यवस्थित असे बसवायचे असतील तर, त्याच्यामुळे ही छोटीशीच मी रांगोळी काढलेली आहे. तर सूर्यदेवांना आता आपण छान असं अर्घ्य देणार आहोत. तर त्यासाठी मी हे थोडेसे ना तर त्यासाठी हे मी थोडेसे तीळसुद्धा घेतलेले आहेत, तर ते आता आपण तांब्यामध्ये घालून घेऊयात. आणि पूजेसाठी आपल्याला लाल फुलंसुद्धा लागणार आहेत, तर तीसुद्धा आपण टाकून घेऊयात, कारण सूर्यदेवांना लाल फुलं व्हायची असतात, त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या ह्या मी इथे पाण्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत, जलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण दीपप्रज्वलनासाठी सुद्धा इथे तयारी करून घेतलेली आहे. मी छोटासा इथे दिवा घेतलेला आहे, जेणेकरून आपण सूर्यदेवांची आरती करू शकू. दिव्याने उदबत्तीसुद्धा आपण लावायची आहे. तर चला आपण सूर्यदेवांना आता अर्घ्य देऊन घेऊयात. सूर्यदेवाला प्रसन्न केल्याने आपल्या जीवनातील प्रगतीचे नवीन मार्ग हे खुले होतात असे सुद्धा सांगितले जाते.
आपण दिव्याने सुद्धा सूर्यदेवांची आरती करून घेणार आहोत. सूर्यदेवांना आपण ओवाळणार आहोत दिव्याने. आणि उदबत्ती सुद्धा किंवा धूप असेल तर तुम्ही धूप सुद्धा सूर्यनारायणांना दाखवू शकता. तर हे जे हळद कुंकू आहे ना ते सुद्धा आपण थोडंसं सूर्यदेवांना अर्पण करणार आहोत. रथसप्तमीला दान धर्माचे सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना किंवा धार्मिक संस्थांना दान केल्याने दैवी आशीर्वाद मिळतो आणि आत्म्याला शुद्धी मिळते असे मानले जाते. सामान्य दानधर्मामध्ये गरिबांना कपडे, अन्न, पैसे देणे किंवा मंदिरे किंवा धर्मदाय संस्थांना दान करणे या गोष्टी समाविष्ट आहेत. तर मंडळी, ही पाहू शकता मी पूजेची छान अशी तयारी करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सात धान्य काढून ठेवलेले आहेत, कारण आज सात धान्यांची सुद्धा पूजा करतात. तर इथे बघू शकता मी सात धान्यांसोबत तीळ सुद्धा घेतलेले आहेत, कारण आजच्या दिवशी तिळाचं खूप असं महत्त्व आहे. जेव्हा आपण सूर्यनारायणाला अर्घ्य देतो तेव्हा सुद्धा आपल्याला तिळाचा वापर करायचा आहे आणि जेव्हा आपण सात धान्य ठेवतो पूजेमध्ये तेव्हा सुद्धा आपल्याला तीळ हे ठेवायचे आहेत. त्यानंतर फुलं घेतलेले आहेत. फुलांमध्ये लाल फुलांचा समावेश करायचा आहे, कारण सूर्यदेवांना लाल फुलंही आवडतात आणि लाल फुलाने त्यांची पूजा करायची असते. तर आजच्या दिवशी आपल्याला दूध थोडंसं उतू घालवायचं असतं. दुधाची खीरसुद्धा सूर्यदेवाला आपण अर्पण करू शकतो आजच्या दिवशी नैवेद्य म्हणून, किंवा आपण दूध उतू घालवू शकतो. तर हे बघा, हे मी त्यासाठी माझ्याकडे एक हवनकुंड आहे छोटंसं, ते ठेवलेलं आहे. एक छोटीशी शेणी घेतलेली आहे ज्याला आपण गोवऱ्या म्हणतो, समिधा घेतलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये अग्नी प्रज्वलित करण्यासाठी आपण याशिवाय कापूर आणि तुपाचा सुद्धा वापर करायचा आहे, ज्याच्यामुळे जास्त प्रमाणात अग्नी लवकर ही प्रज्वलित होईल आणि आपलं दूध हे जास्त आपल्याला वाट बघत बसावी लागणार नाही की उतू जाण्यासाठी. आणि आपल्याला दुधामध्ये काय काय घ्यायचं आहे बघा, दूध, त्यासोबत आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत त्याच्यात आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत, म्हणजे ही खीर बनवायची आहे. आणि ही खीर आहे ती सूर्यदेवाला नैवेद्य म्हणून आपल्याला थोडीशी उतू घालवायची आहे आणि त्याचाच नैवेद्य सूर्यदेवांना द्यायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून थोडासा प्रत्येकाने घरातल्या व्यक्तींनी खायचा आहे.
तर ही जी खीर बनणार आहे ती उतू गेलेली सर्वांनी आपण घरामध्ये सर्वांना त्याचं वाटप करू शकतो. आपण हे धान्य आहे ते साठवणीमध्ये पुन्हा ठेवू शकतो किंवा या धान्याचा आपण आजच्या दिवशी कोणाला तरी दानसुद्धा करू शकतो, कारण आजच्या दिवशी दानाला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. तर गरजू लोकांना तुम्ही या सात धान्याचं वाटप करू शकता किंवा तुम्ही आजच्या दिवशी जे निर्माल्य फुलांचं वगैरे टाकणार असाल तेव्हासुद्धा त्या निर्माल्यामध्ये सुद्धा हे तुम्ही टाकू शकता. पण माझं असं मत आहे की तुम्ही जर हे गरजू लोकांना वगैरे दिलं तर त्याचा त्यांना वापर होऊ शकतो. तर ही अशी पूजेची सर्व मांडणी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे खिरीसाठीचं सगळं साहित्य तयार आहे. हे अग्नी प्रज्वलित करण्यासाठी सगळं आपण इथे ता तयारी करून घेतलेली आहे, कारण की गावच्या ठिकाणी चूल असते, चुलीवरती सुद्धा लोकं करतात आणि मुळातच ही पूजा आहे ती तुळशी वृंदावनाजवळ लोकं करतात, कारण की अंगण हे मोकळं असतं आणि वरती सूर्यनारायण आपल्याला पाहायला मिळतात आणि सूर्यदेवांची आपण व्यवस्थित पूजा करू शकतो. पण आपल्या फ्लॅट सिस्टीममध्ये हे करणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे आपण घरच्या घरी अशा प्रकारची समिधा वगैरे ठेवून आपण चूल ही करू शकतो, अग्नी प्रज्वलित करू शकतो किंवा तुम्ही तीन छोट्याशा विटा आणूनसुद्धा घरामध्ये चूल करू शकता आणि त्याच्यावरती ही खीर बनवू शकता. खिरीचा नैवेद्य तुम्ही तयार करू शकता. आणि तुळशी वृंदावनाजवळ आपण हे जेव्हा पूजा करतो तेव्हा तिथे रांगोळीमध्ये आपण सूर्याची प्रतिमा काढू शकतो आणि तशी पूजा करू शकतो. जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटोसुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही रांगोळीने त्याचं चित्र काढू शकता किंवा तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा तुम्ही कागदावर सुद्धा ह्याची प्रतिमा काढू शकता. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर आपण कागदावरती पेन्सिलीने पेनाने ह्याचं चित्र काढू शकतो. तर अगदी सोप्या प्रकारच्या रांगोळ्या नेटवरती सुद्धा उपलब्ध असतात, तर तशा बघून तुम्ही चित्र हे काढू शकता आणि त्याचीसुद्धा आजच्या दिवशी पूजा करू शकता. तर आता आपल्याला पूर्व दिशेला आपलं तोंड होईल असं पाहायचं आहे आणि उत्तर दिशेला हे दूध उतू जाईल अशी दक्षता घ्यायची आहे, कारण की दूध हे उत्तर दिशेला जर उतू गेलं तर आपल्या घरामध्ये समृद्धी नांदते असं मानलं जातं. तर पू सूर्यदेव हे पूर्व दिशेने उगवतात, त्याच्यामुळे आपण सु पूर्व दिशेला पूर्व पश्चिम असं आपलं तोंड होईल अशी काळजी घ्यायची आहे. तर अनेक लोक ही तुळशी वृंदावनाजवळ पूजा करतात आणि तिथेच हे दूधसुद्धा उतू जाऊ देतात, तिथेच छोटीशी ही चूल मांडतात आणि तुळशी वृंदावनाजवळ ही पूजा संपन्न करतात. घालून घेणार आहे, कारण की आजच्या पूजेमध्ये पिवळा आणि लाल रंग याचा वापर जास्तीत जास्त करायचा असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी चौरंगावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र हे घालून घेतलेलं आहे आणि आणि आता आपण ही सूर्यनारायणाची जी छोटी रांगोळी काढलेली होती ती ह्याच्यावरती ठेवणार आहोत आणि त्याची पूजा करणार आहोत.
कारण मी जी रथात बसलेल्या सूर्यनारायणाची रांगोळी काढलेली आहे ती थोडीशी मोठी होईल आणि बाकीचं आपल्याला साहित्यही ठेवायला थोडीशी अडचणही होऊ शकते, म्हणून ही रांगोळी मी आता पूजेसाठी ठेवत आहे. तर इथे आपण सूर्यदेवांना विराजमान करून घेतलेला आहे. तर पूजेमध्ये सर्वप्रथम दीप प्रज्वलन हे करून घ्यायचं असतं, त्यामुळे आता आपण दीप प्रज्वलित करून घेऊयात. दिव्यांना आपण आता हळदी कुंकू वाहून घेऊ आणि मग फुलंसुद्धा अर्पण करू. सूर्यनारायणाला सुद्धा आपण हळद कुंकू हे घालून घेणार आहोत. थोड्याशा अक्षता वाहून घेऊयात, फुलं अर्पण करून घेऊयात आणि सूर्यदेवांना हे लाल रंगाचं फूल आपण अर्पण करणार आहोत, त्याच्यामुळे इथे मी हे गुलाबाचं छान असं फूल अर्पण करत आहे. अजून काही थोडी फुलं मी अर्पण केलेली आहेत सूर्य भगवानांना. आणि आता आपण ही सात धान्य जी आहेत ती सुद्धा इथे ठेवणार आहोत.
आता सगळी बोळकी आहेत ना माझी एकसारखी नव्हती, त्याच्यामुळे रंगसंगती आपल्याला ही बघून ठेवायची आहे की आपण कशा प्रकारे ठेवणार आहोत. सूर्याच्या रथातील सात घोड्यांमुळे या सप्तमीला रथसप्तमी म्हणतात. याशिवाय या तिथीला माघ सप्तमी, अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, विधान सप्तमी इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. सूर्यासोबतच्या रथामधील सात घोडे हे आठवड्यातील सात दिवस आणि सात किरणांचे प्रतीक आहेत. सूर्याच्या रथांपैकी चाक हे संवत्सर वर्षाचे प्रतिनिधित्व करते. तर ही अशी चार इथे आणि चार तिथे मी ह्याच्यासाठी ठेवलेली आहेत, कारण की तेवढी जागा नाही आहे आपल्याला. आपण अशी एका रांगेत लावली तर ही सूर्यनारायण थोडेसे म्हणजे झाकले जातात त्याच्यामुळे. आणि इथे मला थोडासा नैवेद्य ठेवायचा आहे दूध आणि पाण्याचा, दूध साखर आणि पाणी असं आपल्याला इथे ठेवायचं आहे, त्याच्यामुळे मला थोडीशी जागा हवी आहे. तर इथे मी पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि ती थोडंसं मी दूध साखर ह्याची वाटी पण ठेवून घेणार आहे. धूप दीप आपण सूर्यनारायणांना दाखवून घेणार आहोत आणि ही पूजा आपली संपन्न होईल आणि त्याच्यानंतर आपण दूध उतू हे जाऊ देऊयात. तर आपली ही छान अशी मांडणी आता संपन्न झालेली आहे. छान अशी आपली पूजा करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतंय. रंगीबिरंगी अशी ही सुगड आहेत हे छोटे छोटे आणि त्याच्यामध्ये धान्य भरलेली आहेत. छान असं रंगीत दिसते पूजा, कलरफुल मस्त वाटतंय आणि सूर्यनारायण तर खूपच सुंदर दिसत आहेत. आपल्याकडे पाहून ते स्मित हास्य करत आहेत असं वाटत आहे. खूप छान असं दिसतंय हे बघा. आपण सूर्यनारायणाची जेवढी पूजा करू तेवढी आपल्याला सकारात्मकता, ऊर्जा ही मिळते असं सांगितलं जातं. सूर्यदेवांच्या प्रार्थनेने आपल्याला ज्ञान, बुद्धी, चैतन्य, सकारात्मकता या गोष्टींची प्राप्ती होते असे मानले जाते. या दिवशी प्रार्थना केल्याने व्यक्तींचे आजारांपासून संरक्षण होते आणि एकूणच आरोग्य सुधारते असे सुद्धा मानले जाते. रथसप्तमीशी संबंधित एक आख्यायिका सांगितली जाते की सूर्यदेव बराच वेळ एकदा उभे राहिले होते, त्यामुळे त्यांचे पाय दुखू लागले. मग त्यांनी आपली समस्या ही भगवान विष्णूंसमोर ठेवली. सूर्यदेवाच्या समस्येवर मात करण्यासाठी विष्णूने त्यांना हिऱ्यांनी जडलेला सोन्याचा रथ दिला.
अरुणदेव हे रथाचे सारथी होते. ज्या दिवशी सूर्यदेवाला रथ दिला गेला त्या दिवशी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची सप्तमी होती. या दिवशी रथावर सूर्याची उपस्थिती असल्याने त्याला रथसप्तमी असे म्हटले गेले. या दिवशी गंगेत स्नान करून सूर्याची पूजा करून सूर्याशी संबंधित वस्तूंचे दान केल्याने दोष दूर होतात असे म्हटले जाते. मी जेव्हा शेगावला गेले होते ना, तर तिथे हे काही स्पेशल चाइल्डने बनवलेल्या अगरबत्ती होत्या, तर त्या मी तिथून घेतल्या होत्या. तर त्या आज मी प्रज्वलित करणार आहे. तर इतर काही देणगी वगैरे देणं शक्य नसेल तर अशा काही गोष्टी घेऊनसुद्धा आपण अशा प्रकारच्या व्यक्तींना मदत करू शकतो. आणि तिथून मी स्वामी समर्थ हा एक छापा घेतला होता, त्याशिवाय श्री गजानन प्रसन्न हा सुद्धा घेतला होता. हा गजानन महाराजांसाठी सुद्धा आपण वापरू शकतो आणि गणपती बाप्पासाठी सुद्धा, कारण गजानन महाराज हे गणपती बाप्पाचेच एक स्वरूप आहेत असं समजलं जातं. तर ही उदबत्ती आता मी लावून घेते आणि ओवाळून घेते. सूर्याची जी बारा नावं आहेत ती आपण घ्यायची आहेत आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती बारा नावं ही सुद्धा देईन. ओम सूर्याय नमः हे असं म्हटलं तरी पण चालणार आहे. ओम नारायणाय नमः. सूर्य भगवान हे विष्णूचंच एक प्रतीक मानलं जातं, म्हणूनच त्यांना नारायण असं सुद्धा म्हणतात. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आपल्याला कापूर आरतीसुद्धा करून घ्यायची आहे आणि सूर्यदेवांना ओवाळून घ्यायचं आहे. ओम सूर्याय नमः. तुम्ही गायत्री मंत्रसुद्धा म्हणू शकता. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान श्रीकृष्णाचा पुत्र सांब याला आपल्या सामर्थ्याचा आणि शारीरिक सौंदर्याचा खूप असा अभिमान झाला होता. एकदा दुर्वासा ऋषी हे श्रीकृष्णाला भेटायला आले होते. कठोर तपश्चर्येमुळे ते खूप कमकुवत झाले होते. त्यांचे कृश आणि कुरूप झालेले शरीर पाहून सांब त्यांच्यावर हसला. ऋषींना हा अपमान सहन झाला नाही. त्यांना त्याचा खूप राग आला आणि त्यांनी त्याला कुष्ठरोगी होण्याचा श्राप दिला. ऋषींच्या शापामुळे सांबाला कुष्ठरोग झाला. अनेक प्रकारच्या उपचारानंतरही सांब हा बरा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने सांबाला सूर्याची उपासना करण्याचा सल्ला दिला. सूर्याची उपासना केल्यामुळे सांब कुष्ठरोगापासून मुक्त झाला, म्हणून त्याला आरोग्य सप्तमी असे देखील संबोधले जाते. तर आता आपल्याला खिरीचा नैवेद्य हा सूर्यदेवांना दाखवायचा आहे, त्याच्यासाठी इथे मी तयारी करून घेते. तर हे एक शेणी आहे, गोऱ्या म्हणतो आपण त्याला, त्याचे मी इथे तुकडे करून घेते. गाईच्या ज्या शेणी असतात त्याच्यामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण म्हणजे प्रा प्राणवायू याचं प्रमाण हे खूप जास्त असतं असं म्हटलं जातं. त्यामुळे तो जर आपण प्रज्व त्यामुळे तो जर आपण दररोज प्रज्वलित केले तर त्याच्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं असं म्हटलं जातं. तर थोडंसं आपण तूपसुद्धा टाकून घेऊया आधी, आणि ते व्यवस्थित अशा प्रज्वलित होतील. मी आधीच अग्नी लावून घेत नाही आहे, कारण की ते खूप जास्त जर प्रज्वलित झाले तर आपल्याला बोळकं ठेवताना हाताला वगैरे चटका लागू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला खिरीसाठी इथे दूध घालून घ्यायचे थोडंसं. तीळ घेतलेले आहेत मी, तर ते थोडेसे घालून घ्यायचे. थोडीशी साखर तीसुद्धा घालून घ्यायची आहे आणि थोडेसे तांदूळसुद्धा घालून घ्यायचे आहेत. थोडेसे कापूर घालून घेऊयात, म्हणजे जी आपली अग्नी प्रज्वलित होईल ती व्यवस्थित होईल.
तर ही आपली उत्तर दिशेला जी सुगड आहे त्याचं मुख उत्तर दिशेला होईल असं आपल्याला करून ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा दूध उतू जाईल तेव्हा ते त्या दिशेला होईल. तर आता आपण सर्वप्रथम ह्याला हळद कुंकू लावून घेऊयात. तर आपण हळद कुंकू लावून घेतलेला आहे आणि एक फूलसुद्धा आपण अर्पण करणार आहोत, पण हे खाली ठेवायचं आहे. आणि आता आपण अग्नी प्रज्वलित हे करून घेऊयात. तर हे उतू जायला थोडासा वेळ लागणार आहे, त्यामुळे आपल्याला थोडीशी वाट पाहावी लागेल. तर मंडळी, आजची ही पूजा मांडणी, रांगोळी आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.